अध्यक्ष आहे जे महिला अध्यक्ष आहेत जे नगरसेवक आहेत ते सर्व आज आम्ही इथे एकत्र बसलेलो आहोत आणि ही पारंपरिक जागा जी आहे ही काँग्रेस पक्षाला सुटावी ही आम्ही आमच्या नेत्यांकडून आम्ही आग्रहाची विनंती करतो ही जर जागा जर गेली तर ही कायमची जागा आपण काँग्रेस पक्ष गमवून जाऊ कारण जो कोणी नेता जर आपल्याकडनं ही जर जागा मागत असेल तर त्या नेत्याला पण आपण कुठेतरी विधानसभेची जागा दिली आणि विधानसभेची जागा दिली म्हणजे ती आपल्या हातून गेली आणि कमीत कमी त्या नेत्यांनी जरी विचार केला पाहिजे की आपण या वेळेला विधानसभेची आपण काँग्रेस पक्षाची जेव्हा काँग्रेस पक्षाच्या हातून जेव्हा आपण राष्ट्रवादीला जी जागा घेतली आणि तिथे आपण निवडून आलो ती शेवटी जागा आमच्या हातून गेली ना आज ही पण जर भिवंडीची जर जागा जर तुम्ही अशीच जर तुम्ही घेत असाल तर मग एकदा गेली म्हणजे गेली त्याच्यामुळे आमची माझी वैयक्तिक विनंती आहे की ही जागा काँग्रेस पक्षाने लढवावी आणि काँग्रेस पक्षच लढवेल एवढा मला आत्मविश्वास आहे आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले विधिमंडळ पक्ष नेते माजी अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब थोरात हे यांना आम्ही निवेदनही दिलेले आहे की ही कुठल्याही क्षणी काँग्रेसकडून जागा बाहेर जाता कामा नाही ही भिवंडी पारंपरिक जागा आहे या जागेवर काँग्रेस आमच्या आदरणीय राहुलजी गांधी यांचा सहा मार्च दोन हजार चौदा मध्ये मी स्वतः सभा घेतली होती त्या सभेमध्ये राहुलजींवर केसही झालेली आहे आणि त्या संदर्भात राहुलजी या भिवंडी कोर्टात येत आहे आणि आम्हाला या दोन हजार चौदाचा बदला म्हणून या भिवंडी दोन हजार लोकसभेवर दोन हजार चोवीस मध्ये आम्हाला घ्यायची आहे म्हणून माझी कलकलीची विनंती आहे माझ्या सर्व नेत्यांना की ही जी जागा आहे काँग्रेस पक्षालाच मिळावी हे माझा वैयक्तिक आता मान्य